शब्दानं मन दुखतात, शब्दानं युद्ध पेटतात, पण शब्दानं युद्ध विजतात सुद्धा. कुठल्याही गोष्टीची भीती कमी करायची असेल तर त्यावर रामबाण उपाय, तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे.
बरोबर.
दर्जेदार वक्ता व्हायचा असेल तर वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, ते साठवलं पाहिजे आणि वेळेवर आठवलं पाहिजे.
आत्मविश्वास कसा मिळवायचा?
सर, आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे ती बाजारात विकत मिळत नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे, तो बोलताना घाबरतोय, भीतोय. ही भीती काढण्याचं काम मी फक्त 3 दिवसात करतो. सगळे भाषणं त्यात तयार आहे. अंत्यविधी, दशक्रियाविधी, लग्न सोहळा, उद्घाटन, वाढदिवस, सगळे भाषणं त्याच्यात तयार आहेत. बरेचशी अशी मंडळी आहे की भाषण करायला गेले की लटलट होणं, थरथर होणं, धडधड होणं, वेळेवर काय बोलतायत काय नाही त्यांची त्यांनाही कळत नाही आणि घाबरून काहीतरी वेगळं बोलून जातात. आणि बरीचशी मंडळी मला म्हणायची की आम्हालाही तुमच्यासारखं बोलायचं आहे हो, आम्हालाही बोलता आलं पाहिजे हो. हे नेहमी नेहमी लोकांचं ऐकून, माझी व्याख्यानं पाहून लोक म्हणायचे तुमच्यासारखं बोलता यायला पाहिजे. मग मी समाजातली ही मेख ओळखली की बोलण्याचं सुद्धा ट्रेनिंग आपण देऊ शकतो. आणि मग इथून पुढं मी गेल्या आता 15 वर्ष होतं या गोष्टीला की मी भाषण कला प्रशिक्षण सुरू केले. समाजात भाषण कलेचं नितांत महत्त्व आहे आणि वक्तृत्वावर खूप मोठी गरज आहे वक्तृत्वाची, आणि म्हणून याचं ट्रेनिंग सुरू केलं. आणि वेगळं आहे ते, शक्यतो वक्तृत्वाचे ट्रेनिंग त्यावेळी कोणाचेच नव्हते.
बरोबर आहे. भाषण कला जर कोणाला शिकायची असेल तर पहिलं नाव येतं susen maharaj naikwade. तुम्हाला कधी जाणवलं की मी सुद्धा व्याख्यान करू शकतो? म्हणजे बालपणीची काही गोष्टी असेल, किस्सा असेल, काय सांगाल?
लहानपणी व्याख्यानं ऐकायचो, भाषणं ऐकायचो, आणि ज्यावेळी व्याख्यानं भाषणं मी लहानपणी ऐकायचो, मी पण असं करू शकतो हे त्याच वेळी वाटायचं.
हं.
म्हणजे व्याख्यान, कीर्तन, प्रवचन म्हणजे अर्थातच पडद्यावरला कलाकार व्हावं, पडद्यामागचा नको, ही लहानपणीचीच भावना.
हं.
लहानपणीपासून वाटायचं आपण पडद्यावरला कलाकार व्हायचं.
बरोबर.
मग ते क्षेत्र कुठलं होतं निश्चित नसायचं, पण मी पडद्यावर हवाय असं लहानपणीपासून वाटायचं.
भाषण करण्यासाठी आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो किंवा आत्मविश्वासाच्या आधीची एक गोष्ट असते म्हणजे सर्वात महत्त्वाचं असतं भीती. म्हणजे आज आपण गप्पा मारतोय, बोलतोय, पण जर स्टेजवर जायचं आणि बोलायचं म्हणलं की तोंडातून शब्द निघत नाही. तर ही भीती कशी कमी करता येईल, काय सांगाल?
हे बघा, कुठल्याही गोष्टीची भाषण कलाच नाही, कुठल्याही गोष्टीची भीती कमी करायची असेल तर त्यावर रामबाण उपाय, तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. भाषणाचं तेच आहे ना, भाषणाची भीती वाटते तर भाषण पुन्हा पुन्हा करा, ड्रायव्हिंगची भीती वाटते तर ड्रायव्हिंग पुन्हा पुन्हा करा.
बरोबर.
ज्या गोष्टीची तुम्हाला भांडणाची भीती वाटत असेल तर रोज भांडा, भीती वाटणार नाही.
बरोबर.
म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा केली तर त्या गोष्टीची भीती राहतच नाही. तसं भाषणाचं आहे, ही अनामिक भीती आहे, आपण त्यामध्ये नवखेत म्हणून ती भीती आहे. पुन्हा पुन्हा केलं की हे होतच नाही. म्हणजे तुमच्या त्या कामाचं रिपिटेशन जर असेल तर ते काम अधिक दर्जेदार होतं. तसं भाषणाचं आहे, नंतर नंतर भीती वाटतच नाही.
हा व्हिडिओ जे कोणी बघत असेल, वक्तृत्वाबद्दल त्यांना बरंचसं तुमच्याकडून जाणून घ्यायचं असेल, त्यांनाही कदाचित तुमचे क्लासेस अटेंड करायचे असतील, तर तुमच्या पुस्तकाचं नाव आहे वक्तृत्वाची साधना. काय सांगाल यार, हे नाव का सुचलं तुम्हाला, हेच नाव का आठवलं?
मी या पुस्तकाचं नाव जर वक्तृत्वाचा चमत्कार दिला असता तर कदाचित ते जास्त खपलं असतं.
अच्छा.
पण मी सेवाभाव जपलेला माणूस आहे, मी त्याचं सत्य जे आहे तेच पुस्तकाचं टायटल आहे. वक्तृत्वाची साधना झाल्याशिवाय वक्तृत्व लाभत नाही, वक्तृत्वाचा चमत्कार होत नाही. वक्तृत्वाचा चमत्कार, भाषण शिकण्याचा चमत्कार असं म्हटलं असतं तर लोकांना चमत्कार पाहिजे.
बरोबर.
पण ते साधना नाव देण्यापाठीमागचं कारण आहे, साधना केल्याशिवाय वक्तृत्व डेव्हलप होत नाही, वाणी पिकावी लागते आणि म्हणून त्याचं नाव आहे वक्तृत्वाची साधना. अनेक वक्ते आहेत, अनेक व्याख्याते आहेत, महाराष्ट्रभर फिरतेत, भरपूर व्याख्याते फिरून फिरून आता आराम करतायत, कोणी कुठल्या पक्षात गेले, कोणी कुठं गेले.
बरोबर.
पण मी वक्तृत्वाची साधना कशी करावी वक्ता असून दुसऱ्या वक्त्यांना सांगतोय,
बरोबर.
बाकी कुठलाच व्याख्याता नंतर साधना कशी करावी, वक्तृत्व कसं डेव्हलप करावं, हा कुठला व्याख्याता नाही सांगत आहे जास्त. 1500 प्लस व्हिडिओ माझ्या यूट्यूबला टाकले मी, 1500 प्लस व्हिडिओ, साधे साधे डाळिंबाच्या बागेतून इकून तिकून साधे व्हिडिओ, 1500 प्लस व्हिडिओ, 1 लाख सबस्क्रायबर झाले, त्याचे सबस्क्राईब व्हिडिओ ॲक्टिव्ह आहेत.
बरोबर.
साधा 2-3 हजार व्हिडिओ गेला तरी त्याला 100-200 कमेंट आहेत,
बरोबर. म्हणजे ॲक्टिव्ह लोक आहेत.
ॲक्टिव्ह लोक आहेत त्याच्यावर सगळे.
मला एक सांगा, आता तुमचे भाषणकला प्रशिक्षण जे आहे ते कुठं कुठं चालू आहे सध्या?
आता माझं मुख्य ऑफिस पुण्यामध्ये, इथून सगळा कारभार माझा पुण्यातून चालतो, इथूनच पुस्तकं डिस्पॅच होतं.
बर.
आता वक्तृत्वाची साधना भाग 1 आहे, आता भाग 2 यायला लागलं.
बर.
मागणी लोकांची की 2 भाग काढा, आता 2 भाग यायला लागलं.
येस.
असे घडवा मुलांना हे पुस्तक आहे, आई वडिलांनी वाचावं ते पुस्तक. मी कीर्तनात आग्रह करतो हे पुस्तक वाचत जा म्हणून, तर बाजारातही उपलब्ध होत आहे ते पुस्तक.
बर. कुणाला हवं असेल तर कशा पद्धतीने मागवू शकतात लोक?
पुस्तक ज्याला हवं आहे त्यांना माझ्या यूट्यूबच्या नंबरवर, ऑफिसचा नंबर आहे, ऑफिसच्या नंबरला फोन करून पुस्तक ते घरबसले मागवतात.
कुठले असं सर? Okay, okay.
म्हणजे ऑफिसचा नंबर ठेवला मी 9822296488.
ऑफिसच्या नंबरला कॉल करून ते पुस्तक 9890622844 हा ऑफिसचा नंबर आहे माझा, याला कॉल करून लोक पुस्तक मागवतात.
ओके.
आणि भाषणाच्यासाठी तो वेगळा नंबर केला मी, ते ऑफिसचे लोक हँडल करतात. तिथूनच क्लास माझे मुंबईचे पण हँडल करतात. मुंबईत मी नसेल तर मी शिकवलेले काही वक्ते घडलेत ते क्लास हँडल करतात.
बरं.
नगरमध्ये माझा क्लास आहे, तिथं मी नसेल तर माझ्याकडे शिकलेली मंडळी ते क्लास हँडल करतात. पुण्यामध्ये मी नसेल तर माझी टीम आहे ती क्लास हँडल करते. निवासी लोणावळ्यात पण होतं, निवासी बीडला पण होतं. महाराष्ट्रात एवढं टॉपचं भाषण कला प्रशिक्षण खरंच कोणाचं नाही आहे. म्हणजे फीस भरपूर घेत असतील पण एवढं टॉपचं नाही.
नाहीच आहे, नाहीच नाहीच आहे.
तुम्ही गुगलला, मी खोटं बोलत असेल कदाचित, तुम्ही गुगलला सर्च करायचं महाराष्ट्रातील टॉपचे भाषण कला प्रशिक्षण, ते काही चार दोन असते त्यामध्ये.
susen maharaj naikwade यांचं.
हां, मी वरच्या कडला असेल.
तर हे निवासी प्रशिक्षण जे आहे तुमचं ते किती दिवसाचं असतं?
3 दिवसाचं असतं. राहणं, जेवण, चहा पाणी, नाश्ता, 3 दिवसात भाषण, ते स्टेज डेअरिंग मिळवायची. 3 दिवसात स्टेज डेअरिंग बरं का.
बरं बरं. तर मला एक सांगा, 3 दिवसात हे शक्य आहे का? समज मी तुमच्या क्लासला आलो, ज्याला भीती वाटते भाषण करण्याची, तर तो 3 दिवसात ओके होऊ शकतो?
हो, हां, 3 दिवसात तुमच्यातली भीती 100% कमी होते. कारण 3 दिवसात एवढं प्रॅक्टिकल घेतो. भीती कशाची? लोकांमध्ये बोलायची. आम्ही लोकांतच बोलायला लावतो. हां, त्याचं टाचन कसं करायचं, मुद्दे कसे काढायचे हे मी सोप्या पद्धतीनं समजून सांगतो. आणि म्हणून माझ्या प्रशिक्षणात आलेला माणूस 3 दिवसात निर्भीडपणे बोलायला लागतो. राहिला प्रश्न वक्त्यासारखं भाषण करणं, व्याख्यान करणं, ते त्याच्या अभ्यासावर डिपेंड आहे. अभ्यास नंतर वाढल. इथं कवर काय करायचं आहे? भीती कवर करायची आहे. भीती 3 दिवसात कवर होते. नाही झाली तर काही लोक रिपीटला येतात, ज्याची नाही झाली अशी मंडळी रिपीट रिपीट पुन्हा 3 दिवस करते.
बरोबर.
पण 3 दिवसात भीती कवर होते 90, 80-90% लोकांची.
बरं, असे बरेचसे वक्ते आहेत, त्यांनी कुठलाच क्लास नाही केला पण ते चांगलं भाषण करतात. म्हणजे क्लास करूनच वक्ता होता येतं?
पोहणे कला आहे, पोहणे. काही लोकांना क्लास लावून पोहायचं शिकावं लागतं. काही लोकांना आलं असंच पोहायला, का तर नदीत नाल्यात उडी मारून पाटात विहिरीत हळूहळू शिकला तो.
शिकला तो.
तसं हळूहळू स्टेजवर जाऊन भाषण शिकलेली भरपूर मंडळी आहे. काही लोकांना शिकावं लागतं. काही लोकांना गायन सराव करून पेटीवर आवाज बसवावा लागतो.
पण याच्या बरोबर.
काही लोकांचा नैसर्गिक आवाज आहे, ते लोक व्हायरल होतात असेच. म्हणजे
किशोर कुमार यांनी कुठलंच प्रशिक्षण घेतलं नाही असं ऐकलेलं आहे, पण ते टॉपचे सिंगर होते.
हो, हा कला आहे ती.
असे पण आहेत.
या कलेमध्ये काही लोकांना अंगभूत असतं, काही लोकांना ते मिळवावं लागतं, त्याची साधना करावी लागते आणि मग ते लाभतं.
ते एक तंत्र आहे थोडक्यात.
हा तंत्र आहे, तो अभ्यासाचा विषय आहे. अभ्यास केला, अभ्यासे सेवनी विस पडे.
तर काही पचवतो माणूस, पण अभ्यास केला तर कुठल्याही क्षेत्रात.
बरं, आता कोणी आपलं चॅनल बघत असेल आणि त्याला भाषण करायचं, तुमच्या क्लासला नाही तरी काही टिप्स आहेत का तुमच्याकडे? त्या टिप्स देऊ शकता?
त्यासाठीच
फ्री फ्री.
<laughs> आपलं यूट्यूब चॅनल आहे.
हां.
1500 प्लस व्हिडिओ त्याच्यावर दिलेले आहेत फ्री.
बरं.
मगाशीच बोलता बोलता एक टिप्स दिली की तुम्हाला, भाषणाची भीती घालवायची असेल तर काय करायचं, तुम्ही ते फ्रीमध्ये विचारलं, मी लगेच फ्रीमध्ये सांगून टाकलं तुम्हाला की भीती घालवायची असेल तर तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करायची.
<laughs> हां. बरोबर आहे.
आणि एक एक देतो टिप्स चला म्हणलात म्हणून आता मी कशाला कंजूशीपणा करू, एवढे 1500 प्लस व्हिडिओ दिलेत माझ्या यूट्यूब चॅनलला आणि टिप्सचे काय कंजूशी करू.
हां.
चांगला वक्ता बनायचा असेल तर एक टिप्स देतो, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वाटवा.
हं. बरोबर.
दर्जेदार वक्ता व्हायचा असेल तर वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, ते साठवलं पाहिजे आणि वेळेवर आठवलं पाहिजे. या 5 गोष्टी करायच्या उत्तम वक्ता व्हायचा असेल तर.
हं. बरोबर.
आणि हे एक बोलू का, हे खरंच सांगतो, अनेक शिवव्याख्याते झाले वगैरे वगैरे झाले, सगळी मंडळी मोठी झाली खूप. आपल्या इकडं तर एवढे मोठे शिवव्याख्याते झाले, नंतर नंतर ते राजकीय क्षेत्राकडे वळाले, पण असे वक्ते नाही कोणी तयार केले.
राजकीय क्षेत्रात गेले.
मी प्रामाणिकपणे सांगतो, मला चांगल्या ऑफर होत्या, आत्ता आत्ता आलत्या,
हं. हं.
पण मी या विषयाशी प्रामाणिक राहूया असा विचार केला. आणि माझा एक विचार आहे, मी बोललो, शिवविचाराची पकड माझी जराशी बी सैल नाही, शिवविचाराची पकड माझी जराशी बी सैल नाही, आणि मला याचा अभिमान आहे, मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीचा बैल नाही.
हं. हं. हं, हं.
याचा अभिमान आहे मला, मी स्वतंत्र आहे ना, कुणाच्या दावणीचा बैल का व्हावं. आणि ही कला आपण लोकांना देतोय ना, याच्यात आपलं याचाच वटवृक्ष करू.
बरोबर.
छोटंसं का असाना माणसाचं स्वतःचं राज्य असलं पाहिजे.
बरोबर. राजकीय विषय निघाला म्हणून एक प्रश्न विचारतो आणि तुम्ही शिवव्याख्याते पण आहात. सध्या वाघ्या या कुत्र्याची बरीचशी चर्चा चालू आहे आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की इतिहासात कुठंच नोंद नाही त्या वाघ्या कुत्र्याबद्दल आणि त्याची समाधी हटवण्याचा सध्या चालू आहे प्रयत्न. तर काय एकंदरीत तुमच्या काय भावना आहे त्याबद्दल?
नाहीच कुठं त्याचा उल्लेखच नाही.
मग हे मध्येच समाधी आली, काय इतिहास आहे याच्या पाठीमागचा?
हे गडकरींच्या एका नाटकातून काल्पनिक पात्र आहे. हे बघा, कादंबरी म्हणजे इतिहास नाही, नाटक म्हणजे इतिहास नाही, कथा आहे.
ओके. कथा आहे ती, एक कथा आहे.
एखादं पात्र रंगवलं जातं आणि मग हे पात्र तेच पात्र धरून, म्हणजे याला ऐतिहासिक पुरावा कुठलाही नाही. अलीकडे कुठलं तरी शिल्प आले पण नाही येतो, ऐतिहासिक पुरावा कुठलाही नाही.
ओके.
वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी ही शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षा उंच आहे. तुम्ही बघा, रायगडावर कधी गेला असाल तर अनेक अनेक ठिकाणी समाध्या बी गेलं ना, तर कुठल्याही समाधीला काहीही नावं देऊन टाकलेले, कुठलाही पुरावा नसताना.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे इतिहासामध्ये तोडफोड करायची खोडसाळपणाने हे फार दुर्दैवी आहे. मी काल खर्ड्याच्या किल्ल्यापासून आलो.
बरं.
काल माझं कीर्तन होतं तिकडे, खर्ड्याच्या किल्ल्यापासून आलो.
हं.
त्या खर्ड्याच्या किल्ल्याच्या आजूबाजूला प्रचंड घाण आहे आणि मराठ्यांची सगळ्यात शेवटची लढाई आहे ती, मला वाटतं 1795ची लढाई आहे.
हं, हं. बरं.
मराठ्यांचा सगळ्यात शेवटचा विजय तो.
हं, हं, हं.
इतकं पावित्र्य असलं पाहिजे त्या जाग्याचं. मी कालची गोष्ट आहे, अक्षरशः पाहिलं, इतके घाण पडलेली, म्हणजे लोक जात आहेत तिकडे बाथरूमला, शौचाला जात आहेत लोक तिकडे, सगळी घाण पडलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातले किल्ले, महाराष्ट्रातला इतिहास हे आपल्याला त्याचं फारसं गांभीर्य नाही.
गांभीर्यच नाही आहे. हां, हां. ज्यांना भाषण करायचं असतं त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की स्टेजवर गेल्याच्या नंतर आत्मविश्वास. आत्मविश्वास कसा मिळवायचा?
सर, आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे ती बाजारात विकत मिळत नाही. कुठे मेडिकलवर जाऊन तुम्हाला आत्मविश्वासाची गोळी द्या असं म्हटलं तर कोणी गोळी देणार नाही. डॉक्टरांना जरी म्हटलं ना आत्मविश्वासाचं एखादं इंजेक्शन द्या किंवा सलाईनच्याद्वारे थोडा आत्मविश्वास द्या, तरी आत्मविश्वास असा भेटत नाही. आत्मविश्वास हा स्वतः निर्माण करावा लागतो.
हं.
आणि आत्मविश्वास नाही म्हणून फक्त भाषणाचंच नाही, कुठलंही प्रचंड नुकसान होतं.
बरं.
कोरोनाच्या काळामध्ये स्वतःबद्दलचा आत्मविश्वास दृढ नसल्यामुळे काही लोक रोग नसताना मेले आणि काही लोक कोरोना हा रोग होऊन देखील वाचले.
हं.
त्यांचा विश्वास होता नाही मला काही होणार नाही.
हं, हं.
आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे, मिळत कुठंच नाहीये, पण स्वतः निर्माण करावी लागते.
नाही, पण त्याचं काहीतरी तंत्र असेल ना तुमच्याकडे?
हा, जी गोष्ट आपल्याला येते ना, जी गोष्ट आपल्याला येते ती गोष्ट बोलायची. उदाहरणार्थ आत्मविश्वास वाढवण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स सांगतो. तुम्हाला ज्या विषयावरचं नॉलेज नाहीये त्या विषयाकडे वळू नका,
हं, हं. येस.
तुम्ही खचले जाल.
हं.
तुम्हाला ज्या विषयाचं नॉलेजच नाहीये आणि त्या विषयावर तुम्हाला कोणीतरी बोलायला सांगितलंय, तुम्ही बोलूच नका.
हं.
आणि ज्या विषयाचं नॉलेज आहे पण तो विषय इथं मांडण्याची काही गरज नाही, मान्य आहे, तरी पण तुम्हाला ज्या विषयाचं नॉलेज आहे मुद्दाम त्या गोष्टीकडे वळा.
हं.
का तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये परफेक्ट असता, तुम्हाला त्यातलं परफेक्ट नॉलेज आहे आणि म्हणून तुम्ही ते चांगलं मांडू शकता.
बरोबर. हं, हं.
जे तुम्ही करू शकता ना ते मुद्दाम मांडायचे. भलेही विषयाशी अवांतर विषय होणार आहे, माहिती आहे अवांतर विषय होणार आहे, पण काय घेऊन बसलात अवांतर अवांतर, सगळं जग अवांतर फिरायला लागलं.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे व्याख्याते अवांतर बोलणारे व्याख्याते मोठे झाले, अवांतर बोलणारे कीर्तनकार मोठे झाले, आणि आपणच का तेवढी काळजी करायची? आपण तर नवख आहे की अवांतर बोलू नये.
बरोबर.
तुम्हाला ज्याच्यातलं नॉलेज आहे त्या विषयावर तुम्ही बोललं पाहिजे, मुद्दाम तिकडे विषय नेला पाहिजे. उदाहरणार्थ एखादं उदाहरण तुम्हाला चांगलं जमतंय, उदाहरण पण छान आहे, तुम्हाला ते चांगलं पाठसुद्धा आहे आणि तुम्हाला ते उदाहरण भाषणात सांगायचं आहे, पण भाषणात तो विषयच नाही आहे.
हं. हं.
तुम्ही धडक विषय वळवा ना.
हं. बिलकुल.
मला एक उदाहरण आठवलं, आधी ते सांगतो, मग आपण विषयाकडे येऊ. म्हणजे विषयाच्या बाजूला गेला, मग आपण विषयाकडे येऊ असं म्हणून त्या उदाहरणाकडे आपण जाऊ शकतो.
हं, हं. हं. हं.
ते उदाहरण सांगितल्यानं लोकांच्या टाळ्या येतील किंवा चांगला रिस्पॉन्स येईल, श्रोत्यांचा प्रतिसाद म्हणतो आपण, चांगला प्रतिसाद येईल.
बरोबर. हं. करेक्ट.
परिणामी बसलेल्या श्रोत्यांच्या नजरा पाहून, बसलेल्या श्रोत्यांचा प्रतिसाद पाहून परिणामी तुमचा आत्मविश्वास वाढेल.
बरोबर.
श्रोत्यांच्या टाळ्या, श्रोत्यांचा प्रतिसाद, श्रोत्यांची नजर, श्रोत्यांना बॉडी लँग्वेजमधून वक्त्याला दिलेली दाद, यामधून त्याचा आत्मविश्वास वाढतो.
हं, हं.
म्हणून जे आपल्याला येतं ना त्याच्याकडे गेलं पाहिजे.
बरोबर. हं. करेक्ट.
मी माझ्या पहिल्या बऱ्याचशा भाषणकला प्रशिक्षणाचे जेवढे काही व्हिडिओ टाकलेत त्यामध्ये आत्मविश्वासाचे जवळपास 5-7 व्हिडिओ असतील.
हं, हं.
बघा, आपलं जे मन आहे ना ते 3 वर्षाचं लेकरू आहे.
हं, हं. बरोबर.
इतकं नाजूक आहे ना मन आपलं, 3 वर्षाचं लेकरू आहे.
हं.
त्याला जर दुखवलं ना तर लगेच दुःखी होतं ते.
हं.
त्याला सुखावलं ना तुम्ही तर ते लगेच सुखी होऊन जातं.
हं. बरोबर.
आणि आपलं मन, आपलं भाषण पडलं की ते प्रचंड नाराज होतं.
हं, हं.
आणि तुमचं भाषण चांगलं झालं तर तुम्ही मनातून अगदी प्रसन्न असता.
करेक्ट.
तुमचं मन हे 3 वर्षाचं लेकरू आहे. एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगत असतो, सुरुवातीला एखाद्या लेकराला जर खेळणं दिलं ना खेळायला, तर ते लेकरू त्या खेळण्यालाच भीत आहे.
हं.
कालांतरानं पुन्हा पुन्हा तेच खेळणं त्याच्या हातात दिलं तर ते लेकरू त्या खेळण्याला बघायला लागल, मग घ्यायला लागल. आणि ज्या खेळण्याला ते लेकरू भीत होतं ते खेळणं ते तोडून मोडून टाकतं, खोलून टाकतं ते. त्याच्यात तेवढा आत्मविश्वास आलेला असतो की मी याला खोलू शकतो, पण ते भ्यायचं त्याला, आधी खेळण्याला भ्यायचं, नंतर खोल ते जे खेळणं आहे ते खोलून फिट करायला लागलं ते.
हं. बरोबर, सुरुवातीला. करेक्ट.
एक आत्मविश्वासाचं उदाहरण सांगतो. मी हे करू शकत नाही अशी जी अनामिक भीती बसलेली आहे किंवा एक निगेटिव्ह थॉट्स बसलेले आहेत आपल्या मनामध्ये, तेच घातक आहे.
हं. बरं.
मी नेहमी सांगतो उदाहरण, माझ्या प्रवचनातही सांगतो. एक चौथीचा मुलगा आणि एक केजीचा, ज्युनियर केजी सिनियर केजीचा मुलगा बागेत खेळायला गेले. बागेत खेळता खेळता तो चौथीचा मुलगा तिथल्या बागेतल्या विहिरीत पडला.
अच्छा.
तो जो बालवाडीतला तो सिनियर KG junior KGचा मुलगा आहे, छोटा, अजून तो पहिली ते नाही आहे, त्यानं बघितलं हे माझा मोठा भाऊ चौथीचा विहिरीत पडलाय.
हं.
या बारक्या मुलानं लगेच एक रशी फेकली, रशी फेकली आणि त्याला म्हणला पकड पकड याला पकड.
हं.
आणि त्यानं त्याला रशीला, खालच्या विहिरीतल्या मुलानं रशीला पकडलं आणि बारक्या मुलानं त्याला वर खेचून घेतलं.
हं.
वर खेचून घेतलं, गावात गेले, सांगायला लागले दोघं बी, हा विहिरीत पडला होता, मी याला वाचवलं. विश्वास कोणी ठेवतच नव्हतं ना.
हं. काय छोटे दोघं छोटे आहेत.
हे सांगतोय कोणी, हे सांगायचे मनातून की मी रशी फेकली, रशीला धरून मी याला वर खेचलं.
हां.
विश्वास कोणी ठेवत नव्हतं. एक बुजुर्ग व्यक्ती होती, त्या बुजुर्ग व्यक्ती त्यांच्याकडे पाहत होती आणि ती बुजुर्ग व्यक्ती बोलली की खरं आहे त्याचं, या छोट्या मुलानं मोठ्या मुलाला वाचवलं असेल, त्याला रशीला खेचून त्यानं वर काढला असेल, खरं आहे.
बरोबर.
बाकीचे लोक म्हणले कसं काय खरं आहे? म्हणले तो बुजुर्ग व्यक्ती म्हणला त्या छोट्या मुलाला तू हे करू शकत नाहीस असं म्हणणारं तिथं कोणीच नव्हतं.
हं. बरोबर.
आपलं हेच आहे ना, तू नाही बोलू शकत, तू नाही भाषण करू शकत, हे तुझं काम नाही, हे तुझा पिंड नाही, हे आपल्याला तुला नाही जमायचं, असं म्हणणारे बरेचसे मित्र आहेत ना, यांच्यापासून थोडं बाजूला गेलं पाहिजे.
हं. हं. हं.
तुम्ही निगेटिव्ह माणसाच्या सान्निध्यात राहिलात तर तुमच्या आयुष्याचं नुकसान करून घेता आणि पॉझिटिव्ह माणसाच्या साहित्यात राहिलात तर आयुष्याचं प्रचंड उज्ज्वल भविष्य राहील तुमचं.
हं. हं. बरोबर.
म्हणून तुमच्यासोबतची माणसंसुद्धा निगेटिव्ह नसली पाहिजे.
हं.
तुम्ही पॉझिटिव्ह माणसाच्या सातत्यानं मुद्दाम पॉझिटिव्ह माणसाच्या मुद्दाम सोबत जा.
हं.
तुमचा आत्मविश्वास कमी करणारी तुमच्या भोवतालची मंडळी असते आणि तुमचा आत्मविश्वास वाढवणारी सुद्धा तुमच्या भोवतालची मंडळी असते.
बरोबर. हं.
आपण त्याला बाह्य प्रेरणा म्हणतो.
बरोबर.
बाह्य प्रेरणा म्हणजे तुम्ही, ठीक आहे, आता आवटे सर मला बोलले, वा सर, नाईकवाडे सर तुम्ही फार छान कीर्तन करायला लागलात, हो तुम्ही खूप प्रगती केली हो, मला बरं वाटतं. म्हणजे आवटे सरांकडून मला सकारात्मक एनर्जी मिळाली, माझ्यासाठी आवटे सर चांगले आहेत. पण जर तुम्ही म्हणत असाल काय सर तुम्हाला काही जमत नाही सोडून द्या, तर मग मी आवटे सरची संगत नाही केली पाहिजे.
हं. बरोबर.
तुमचे जे कोणी मित्र आहेत तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देत असतील, तुम्ही तिथं थांबलं पाहिजे.
हं. हं.
म्हणजे तुमचा आत्मविश्वास तुमच्या भोवतालच्या लोकांवर सुद्धा अवलंबून आहे.
वाढलाच. हं.
आत्मविश्वास वाढवायचा असेल, आणि माझं वाक्य आहे ना, ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्यांनी मोठ्याच्या संगतीत राहायचं. मोठ्याच्या सोबत राहणारा माणूस कधी छोटा होत नाही आणि छोट्यासोबत राहणारा माणूस कधी मोठा होत नाही.
मोठा होत नाही. बेस्ट आहे. बरोबर आहे. <chuckles>
पार्टनरशिप बी करताना मोठ्या माणसासोबत पार्टनरशिप करायची, चिल्लर माणसासोबत पार्टनरशिप करायची नाही.
हं.
माझं वाक्य कीर्तनातलं, कामं करायचे तर मोठे मोठे करायचे.
बरोबर.
मोठं कामं करणारा माणूस कधी छोटा राहत नाही आणि छोटे छोटे कामं करणारा माणूस कधी मोठा होत नाही.
हं.
मोठं व्हायचंय तर मोठ्याच्याच नादी लागा, छोट्या माणसाच्या नादी बी लागू नका.
बरोबर.
छोट्या माणसाच्या नादी लागणारा माणूस कधी मोठा होत नाही आणि मोठ्या माणसाच्या नादी लागणारा माणूस कधी छोटा राहत नाही.
छोटा होत नाही. साहजिकच.
आत्मविश्वास वाढवायचा असेल तर परिसरातली सुद्धा मंडळी, त्याला आपण बाह्य प्रेरणा म्हणतो. अंतप्रेरणा आत आहे, पण बाह्य प्रेरणा सुद्धा तितकीच महत्वाची आहे. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. आणि शब्द हे धन आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. शब्द हे धन आहे मित्रांनो, आणि म्हणून ते प्रयत्नपूर्वक जपलं पाहिजे, प्रयत्नपूर्वक ते वापरलं पाहिजे. शब्दानं मन दुखतात, शब्दानं युद्ध पेटतात, पण शब्दानं युद्ध विजतात सुद्धा. म्हणून बोलण्यावर नियंत्रण असलं पाहिजे. तैसे साचे आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. म्हणून साधं बोला, गोड बोला, छान बोला. तुमचं वक्तृत्व हे समाज हिताच्या कामी आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी अतिशय चांगल्या पद्धतीनं समजावून सांगून त्या व्यक्तीला त्याचा आत्मविश्वास वाढवून 3 दिवसात त्याची स्टेज डेअरिंग वाढवूनच देतो. त्याचं भाषणातलं कौशल्य तर हळूहळू विकसित होईल, ते हळूहळू होईल, पण महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, तो बोलताना घाबरतोय, भीतोय. ही भीती काढण्याचं काम मी फक्त 3 दिवसात करतो. प्रत्येक महिन्याला माझं लोणावळ्यात प्रशिक्षण होतं.
बरोबर.
VIP लोक आहेत, प्रचंड पैशावाले, ज्यांची पेड कॅपॅसिटी चांगली आहे त्यांचं प्रशिक्षण लोणावळ्यात घेतो, आणि ज्यांची पेड कॅपॅसिटी नाही, एक सेवाभाव म्हणून त्यांचं प्रशिक्षण मी माझ्या स्वतःच्या हॉटेलला, बीड जिल्ह्यात माझं भक्तिशक्ती नावाचं हॉटेल आहे वडवणी तालुक्यात, मी त्या ठिकाणी हिवरगाव पुसरा फाट्यावर हे प्रशिक्षण घेतो.
बरोबर. बरोबर.
या फार्म हाऊस टाईप हॉटेल केलं आहे मी, आणि तिथं राहण्याची जेवणाची सगळी 3 दिवस सोय केलेली आहे. मराठवाड्यातल्या लोकांना हे प्रशिक्षण सगळ्याला सेंटर पॉईंट आहे. म्हणजे संभाजीनगरवरचा माणूस गेला तिथं तर 2-2.5 तासामध्ये जातो, पलीकडून धाराशिवचा माणूस आला तर 2-2.5 तासात येतो, लातूरचा माणूस 2 तासात येतो, परभणीचा माणूस 2 तासात येतो, नांदेडचा माणूस 2.5-3 तासात येतो, हिंगोलीचा माणूस 2.5-3 तासात येतो.
बरोबर. जवळ.
सगळ्यांना सोपं होईल असं मराठवाड्यामध्ये प्रशिक्षण मी सुरू केलं. 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण, आणि माफक दरात आहे ते, कमी फीसमध्ये आहे, एवढे कमी फीसमध्ये. म्हणजे मी एवढ्या शाखा आहेत माझ्या, एवढे सारे व्हिडिओ आहेत, एवढ्या साऱ्या शाखा, एवढे सारे व्हिडिओ असून तरीसुद्धा मी माझ्या इथं प्रशिक्षण करणं म्हणजे सेवाभाव जपलाय.
बरं.
ज्या ज्या लोकांना प्रशिक्षण घ्यायचं असतं ती ती मंडळी 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाला येते, आणि हे दर महिन्याला घेतो मी. बीडचं प्रशिक्षण महिन्यातून एकदा होतंच, शुक्रवार शनिवार रविवार बघून घेतो. म्हणजे जॉब करणाऱ्या लोकांना शुक्रवारी एक सुट्टी देता येते, घेता येते, शनिवार रविवार सुट्टी असते, शक्यतो विकेंडला सुट्टी राहते, दुसरा चौथा आठवडा सुट्टी असते शनिवारची, शुक्रवारची एक रजा टाकली प्रशिक्षणाला येता येतं.
बरोबर. बरोबर, सुट्टी असते. बरोबर. बरोबर.
पण लोणावळ्यातलं प्रशिक्षण जरा चांगल्या हॉटेलला असतं, कारण तिकडे येणारा वर्ग मुंबईतला आणि पुण्यातला स्टँडर्ड आहे थोडासा, आणि म्हणून त्यांच्यासाठी चांगले हॉटेल घेणंसुद्धा गरजेचं आहे.
हां, त्या पण. बरोबर.
अशा पद्धतीनं माझं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण असतं. माइंड, सबकॉन्शियस माइंड, आत्मविश्वास कसा वाढवावा, दर्जेदार भाषण कसं करावं, भाषणाचे मुद्दे कसे काढावेत, या सगळ्या गोष्टी मी या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणामध्ये शिकवतो. <clears throat> चांगल्या पद्धतीने शिकवतो, भीती कमी करतो, धाडसानं भाषण करायला शिकवतो, अगदी निर्भीडपणे भाषण करायला शिकवतो. खाली माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, 9764526888 हा माझा नंबर पर्सनल.
हो.
पण भाषण कला प्रशिक्षणासाठी मी 9890622844 हा ऑफिसचा नंबर केला.
बरं.
कीर्तनासाठी मला लोक फोन करतात, भाषण कलेच्या काही इतर प्रोसेस आहेत त्याच्यासाठी ऑफिसला फोन करतात, ऑफिसला फोन लावा. वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, ते तुम्ही घर बसल्या मागू शकता. वक्तृत्वाची साधना भाग 2 आलेला आहे, सगळे भाषणं त्यात तयार आहे. अंत्यविधी, दशक्रियाविधी, लग्न सोहळा, उद्घाटन, वाढदिवस, सगळे भाषणं त्याच्यात तयार आहेत. हे पुस्तक सगळ्या भाषणाचे स्क्रिप्ट असलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक घर बसल्या मागवायचं असेल तर दिलेल्या ऑफिसला संपर्क साधा. आणि दुसरं एक असे घडवा तुमच्या मुलांना पुस्तक आहे आईवडिलांसाठी, खास आईवडिलांनी मुलांना कसं घडवायचं हे पुस्तक तुम्ही मागवू शकता. आमच्या प्रशिक्षणाला भेट देऊन निश्चितच या प्रशिक्षणामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने बोलायला, धाडसानं निर्भीडपणे बोलायला शिकाल अशी मी शब्द खात्री देतो. आणि या ठिकाणी आणि माझे ज्या पहिले कीर्तनं जे आहेत ना पूर्वीचे, 5-7 वर्षापूर्वीचे, त्यावेळी Marathi Tadka म्हणजे असं प्रचंड व्हायरल चॅनल, कोणी बघायचं मराठी तडकाला कीर्तन.
हो, हो. बरोबर. येस.
त्या चॅनलवर माझं कीर्तन गेलं आणि तेव्हापासून मी फिरायला लागलो. निश्चितच सर, आवटे सर, मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करत असतो. मी ज्या ज्या लोकांनी मला दिलं हे सगळं त्यांची कृतज्ञता व्यक्त करत असतो. तुम्ही चांगल्या भावनेतून केलं. संप्रदाय फार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम तुम्ही आणि महाराष्ट्रातल्या इतर यूट्यूब चॅनलवाल्यांनी केलं. फक्त चुकीच्या क्लिप काढून बऱ्याच लोकांनी त्या व्हायरल करायच्या, कोणाला तरी टार्गेट करायचं या भावनेतून जे केलं याच्यातून काही त्रासही झाला आणि म्हणून काही लोक कॅमेरे लावू देत नाही आहेत.
बरं.
तुम्ही जे बोलले की महाराज लोक कॅमेरे लावू देत नाहीत, महाराज लोकांनी चॅनल काढले, तर असं काही त्यांच्या भावना दुखवल्या असतील, टार्गेट केलं, त्रासून गेले आणि म्हणून चला बाबा आपलं चॅनल आपणच शूट करू, आपणच एडिटिंग करू, नसलेले कुठाने नको व्हायला या भावनेतून करत असतील.
बरोबर. <laughs>
पण संप्रदायाला आणखीन तुमची गरज आहे आणि तुम्हाला सुद्धा संप्रदायातली माणसांची गरज आहे. त्यांच्या चांगल्या चांगल्या मुलाखती, त्यांचा संघर्ष तुम्ही जगासमोर घेऊन जावा. बऱ्याचशा अनेक कीर्तनकारांचा अतिशय हृदयस्पर्शी प्रवास आहे आणि तो प्रवास जर जगासमोर आला तर कीर्तनकाराचं मत कळेल, त्यांचं अंतरंग कळेल आणि कीर्तनकारसुद्धा जगाला कळले पाहिजे, त्यांचा प्रवास कळला पाहिजे आणि यातून लोकांना शिकण्यासारखं खूप आहे.
बरोबर. नक्कीच. हं.
आणि हे स्टार मंडळी सगळी मोठी मोठी माणसं आहेत आणि म्हणून सगळी मोठी मोठी माणसं मराठी तडकाचा जो पॉडकास्ट आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं असेल, प्रोफेशनली पद्धतीनं असेल आणि तुमच्या या नूतन उपक्रमाला मी माझ्या वतीनं, माझ्या शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षणाच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो.
बरोबर. येस.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आज आमचे मित्र susen maharaj naikwade यांच्यासोबत आपली खास चर्चा होती. नक्कीच तुम्हाला ही चर्चा आवडली असेल आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शिकायला सुद्धा भेटलेल्या असतील. त्यांचं निवासी भाषण कला प्रशिक्षण, त्याला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. आणि याच व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या सर्व त्यांच्या चॅनलची सुद्धा लिंक आपण टाकलेली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.